नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज संख्या वाचन करण्यास शिकणार आहोत. कितीही मोठ्या संख्येचं वाचन करणं हे फार सोपं असतं, फक्त व्यवस्थित समजून घ्यायचं म्हणजे आपल्याला काहीही अडचण येणार नाही. आपलं अगोदर एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दस लक्ष, कोटी, दस कोटी, अब्ज, दस अब्ज हे पाठ असणं अत्यंत आवश्यक आहे. ते एकदा पाठ असेल की आपल्याला कितीही मोठ्या संख्येचं वाचन करणं सोपं जाणार आहे. आता पहा, या ठिकाणी मी एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दस लक्ष, कोटी, दस कोटी या प्रकारे लिहून ठेवलेलं आहे. हे तुमचं पाठ असणं आवश्यक आहे. आता आपण या संख्येचं वाचन करणार आहोत. अगोदर आपण हिची फोड करून घेऊया. एकक, दशक. दशक म्हटल्यावर हे दोन्ही अंक सोबत मोजायचे. नंतर येतात शतक. या ठिकाणी स्वल्पविराम देऊन घ्यायचा. आता त्यानंतर आहे हजार. हजार पुढे आहे दस हजार. दस म्हणल्यावर हे दोन्ही अंक सोबत मोजायचे. दस म्हणल्यावर हे दोन्ही अंक सोबत मोजायचे. त्यानंतर पुन्हा स्वल्पविराम द्यायचा. नंतर आहे लक्ष. त्यानंतर आहे दस लक्ष. दस म्हणल्यावर हे दोन्ही अंक सोबत मोजायचे. नंतर देऊया स्वल्पविराम. आणि नंतर आहे कोटी. पहा, या ठिकाणी एकक, दशक, शतक या ठिकाणी स्वल्पविराम दिलेला आहे. नंतर हजार, दस हजार या ठिकाणी स्वल्पविराम, लक्ष, दस लक्ष या ठिकाणी स्वल्पविराम. म्हणजे आपण अशा प्रकारे याची फोड करून घेतलेली आहे. आता या संख्येचं आपल्याला वाचन करायचं आहे. या ठिकाणी सात वरती काय लिहिलंय आपण? को, म्हणजे सात कोटी. सात को म्हणजे काय? कोटी. सात कोटी. आता हे दोन्ही अंक आपल्याला सोबत मोजायचे आहेत. ते आहेत बत्तीस आणि वरती काय लिहिलंय आपण? ल म्हणजे लक्ष. बत्तीस लक्ष आता इथपर्यंत मोजून झालंय. या ठिकाणी हे दोन्ही अंक आपल्याला सोबत मोजायचे आहेत. ते किती आहेत? पंचेचाळीस वरती ह लिहिलंय म्हणजे पंचेचाळीस हजार. पंचेचाळीस हजार. आता पुढे पहा, सहा च्या डोक्यावर काय लिहिलंय आपण? श लिहिलंय म्हणजे सहाशे. आणि पुढे हे दोन्ही अंक सोबत मोजायचे आहेत, ते आहे एकोणनव्वद. अशा प्रकारे आपण ह्या मोठ्या संख्येचे वाचन केलेले आहे. एकदम स्टेप बाय स्टेप बाय जायचं आहे म्हणजे आपलं उत्तर चुकत नाही आणि कितीही मोठ्या संख्येचं आपल्याला वाचन करता येणं शक्य आहे. दुसरं एक उदाहरण पाहूया म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजणार आहे. या ठिकाणी पुढची संख्या आहे, तिचं आपल्याला वाचन करायचं आहे. फार सोपं आहे, समजून घ्या फक्त व्यवस्थित. या ठिकाणी एकक नंतर येतात दशक. दशक म्हटल्यावर दोन्ही अंक सोबत मोजतो. नंतर येतात शतक. शतक म्हणल्यावर डोक्यावर श लिहायचं आहे. या ठिकाणी आठच्या डोक्यावर श लिहिलंय, मग शतकानंतर आपण एक स्वल्पविराम देऊन घेतो. या ठिकाणी पहा तीन दोन दोन अशी फोर केलेली आहे. नंतर पहा इथे हजार, पुढे आहे दस हजार. पुन्हा या ठिकाणी स्वल्पविराम द्यायचा आहे. नंतर लक्ष, दस लक्ष, हे दोन्ही अंक सोबत मोजतो. इथे दस आलेला आहे, इथे पण दस आले म्हणजे हे दोन्ही अंक सोबत मोजतो. नंतर या ठिकाणी द्यायचा स्वल्पविराम. नंतर आहे या ठिकाणी कोटी, नंतर आहे दस कोटी. दस म्हणल्यावर हे दोन्ही अंक सोबत मोजतो, या ठिकाणी द्यायचा स्वल्पविराम आणि पुढे आहे अब्ज. अशा प्रकारे आपण एवढं काम करून घेतल्यानंतर या संख्येचं आपण आता वाचन करायला सुरुवात करूया. या ठिकाणी सात वरती लिहिलंय अ म्हणजे सात अब्ज. या ठिकाणी हे दोन्ही अंक आपल्याला सोबत मोजायचे आहेत. त्रेचाळीस को म्हणजे त्रेचाळीस कोटी.
पुढे पहा, इथे झिरो तीन आहेत म्हणजे फक्त तीन, तीन लक्ष. पुढे या ठिकाणी दोन्ही शून्य शून्य आहेत म्हणजे हजाराच्या घरात फक्त शून्य आहे, मग ते मोजायची गरज नाही. डायरेक्ट पुढे जाऊया आपण. आठ श म्हणजे आठशे आणि हे दोन्ही अंक सोबत मोजायचे म्हणजे तीस, आठशे तीस. अशा प्रकारे आपण या संख्येचं वाचन केलेलं आहे. आता तुम्ही या संख्येचं वाचन करून दाखवायचं आहे. या संख्येचं वाचन तुम्ही करून दाखवायचं आहे. याचं उत्तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून दाखवा.